आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सटाणा तालुक्यातील खिरमानी फाट्यावर बसला आग लागल्याने एकच पळापळ. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. सटाणा सटाणा प्रतापपूर या मार्गावर धावणारी ही बस होती. खिरमानी फाट्यावर बस थांबलेली असताना अचानक बसने पेट घेतला. या बसमध्ये एकूण 35 ते 40 प्रवासी प्रवास करत होते. बसला आग लागल्यानंतर चालकाने प्रसंगावधान राखत प्रवाशांना बाहेर काढले. पेटलेल्या बसची आग विझवण्याचा चालकाने प्रयत्न केला. त्यानंतर सटाणा येथून अग्निशामक दलाला आग विझवण्यासाठी तातडीने बोलवण्यात आले. मात्र तोपर्यंत बस पूर्णतः जळून खाक झाली होती. आगीचे कारण मात्र अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.
टायर फुटला, पुन्हा टायर फुटला वाटतं, पुन्हा टायर फुटला. नाही, 90% याचे सहकार्य केलं त्या गाडीने. ते सांगायला पाहिजे होतं बा.
टाकी पाहा म्हणा पहिला.
नाही नाही, बॅग वगैरे
टाका म्हणा.
चालेल.